आणि गौती प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण. फक्त बलदुरी साईड डावी सात बादल्या सात बोकड आणि सात गोंडे डोमिनर यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. बिंजोर बिंजोर गौती प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.
पुन्हा एकदा खूप.
हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजची तारीख एक मे आहे आणि आज उसाटण्याला अड्डा आहे, लय मोठा अड्डा आहे. तर आम्ही आता तिथं चाललो, कारण तिथं थांबले पडगाव मामाशी इथून नाही. गाईज, आता आम्ही चाललो स्टॉपवर रिक्षा करायला आणि आराधला पाठी घेतली. आराधला बोलतो चल अड्ड्यांचं नाही, कारण थांबले पडगाव. कौशल पिसरले, अर्धा तास झाला त्याला बोलले चल.
तर गाईज, आता सुरत रिक्षा करून चाललो मी उसाटण्याला.
तर गाईज, कारण पडग्याची इथून येतं माहिती ना तुला कुठे? हा, तर काय आता आम्ही पोचल्या उसाटणे. कारण चल तिकडं गाडीची प्लेट लय पब्लिक आहे. कसं जाऊन जय काय बोलता? हो, सूरज दादाचे केला जातं जायचे नाही ना रे जय. चिकन राहणार तुझं डेंजर ना.
तर गाईज, इथं जयेश पाटील आहे सोनार पाडचा, पण इथं मोठा सोन्या ना, फक्त छोटा सोन्याचे.
लय पब्लिक आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या समोर छोटा सोन्या आहे आणि इथं लय पब्लिक आहे. व्हिडिओ पण जवळ जायला पण लय होईल, तिथं लय जाणं आहे, बघू शकता.
तो तिथे तो बघ जय, तो दिसला की.
तर गाईज, इथं राहुल भाईचा मथुर आहे आणि आतापर्यंत राहुल भाईने लय नाव सोडलं. तिथं कॉमेडिएटरचे रांग, तरी कोणी आज राहुल भाईला जोर नाही भेटला मथुरला.
राहुल भाईंनी तर बिंजोरला नाव दिले, पण जयेश पाटील नाव फिरवतं की ना, तर मोहिल शेठचा बकासूर नाना आला म्हणून नाव ना फिरवत जयेश पाटील.
काय जायतो सोन्या ठीक आहे. तर काय आता बकासूर ना सोन्या बघून चालले. बकासूर नव्हता, अं, सोन्या छोटा सोन्या ना मग तो अजून कसला अरे वाटतं बघ. काय ना वापस कर. आम्ही सगळे आता इथं बसल्या. करण काय जाते इथं राहुल भाईंनी नाव सोडले ना, सोन्याच्या मालकने नावच ना सोडला. काय करशील करण? करण बघू तर करण काय चल पाच फेऱ्या नाव सोडला राहुल भाईनी, तरी नाव ना घेतो.
गायचं सेम छोटा बकासूर वाटतं, फक्त याची तब्येत थोडी कमी आहे म्हणून.
पाच फेऱ्या नाव सोडला आतापर्यंत त्यांनी. ही गाईज एका पब्लिक आहे. अरे करण आतापर्यंत दहा फेरे झाले तरी नाव सोडत ना. ते तारास आला इथं शर्तीने येऊन.
सोरत ना ना नाव फिरवत ना. गाडी आली बघ, गाडी आली बघ.
हा गाडी आली. थांबता हर्ष, गाडी आलो. चौदा चौदा मोठी आहे, मोठी शर्यत
थोडं स्टेजवरती थोडी गर्दी कमी करा प्लीज, थोडं सहकार्य करा.
आहे. येऊ कोकची शर्यत बघायसाठी
दुसऱ्यांदा पाटील
आली बघ गाडी.
आली.
यांचा हा सन्मान आपण करीत आहोत.
वासरा आहेत बघ, आली ती आईड आली.
हे बघा, आमचा मोठ्या मनाचा माणूस अर्थातच आमचे महेशदादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते हा सन्मान.
ये कोण
तात्यांचा आशीर्वाद तर भरपूरच आहे. आणि सरपंच श्रीमान माननीय श्री राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा देखील हा सन्मान सत्कार आपण करीत आहोत. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं हा शुभ सन्मान सत्कार आपण करतोय.
ये गाडी आली, गाडी आली, राजाची गाडी आली.
या शुभेच्छा त्यांना मनपूर्वक आपलं हार्दिक स्वागत.
तेव्हा तिकडं म्हणतो
पलाने बघ दोन्ही.
बोला गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गौती प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण. फक्त बलदुरी साईड डावी सात बादल्या सात बोकड आणि सात गोंडे डोमिनर यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे.
पुन्हा
लवकरात लवकर जोर द्या. बिंजोर बिंजोर गावती प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.
पुन्हा एकदा कृपया आई गावदेव प्रसन्न, अरुण गवली आणि नितीन गवली, गवली गवली ग्रुप धैली बदलापूर यांच्यावर.
आणि वीस पंचवीस फेऱ्या बिनजोडला नाव दिला, पण जयेश पाटीलने नावात ना फिरवला. तर आता दुसरा कुठं अड्डा भरला जाऊ. तर उसाटण्याचा अड्डा तसा लई मोठा होता, पण इथं शर्यत झाली असती तर अजून मजा आली असती, लई पब्लिक जमा झाली असती.